म्हणते म्हणून.
सर्वप्रथम तरी अगोदर जे 3000 घेतलेले आहेत ते एजन्सीनं त्यांचे जे कन्स्ट्रक्शन आणि लेआउट चार्जेस होते त्याची ती प्रायव्हेट फी घेतलेली आहे. त्याचा आणि नगरपंचायतचा काही संबंध नाही. आपण जे आता 5000 रुपये घेतो आहे ते आपल्याला महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966मध्ये कलम नंबर 124 क अंतर्गत विकास शुल्क आकाराचा अधिकार आहे. विकास शुल्क आपण कशाला करतो? जे कुठलेही आपण नगरपरिषद क्षेत्रामध्ये कुठलेही बांधकाम करतो, त्या बांधकाम करण्यासाठी आपल्याला चार्जेस आकारायचे असतात. त्याच्या अंतर्गत आपण बॉडीनं असा ठराव घेतला होता की एक त्याची रक्कम खरं तर जास्त होती, जर काय कागदोपत्री काढायला गेला आपण तर ती रक्कम जास्त होती. त्यामुळं आपल्या थोडी गरीब जनता आहे त्यांच्या सवलतीसाठी एक लमसम 5000 रुपये घ्यायचं असं ठरावामध्ये ठरलं होतं. त्याप्रमाणे आपण ते कायदेशीर गोष्ट आहे आणि ते कायदेशीर गोष्टीच्या अंतर्गत आपण हे 5000 रुपये घेत आहोत.
काही लाभार्थ्यांनी 5-5 हजार रुपये करांचे भरले देखील आहे, तरी 5-5 हजार डबल त्यांच्याकडून घेतल्या जातात, त्याचं काय?
बरोबर, हां. अच्छा, आता काही लाभार्थ्यांनी ज्यांनी 5000 रुपये ऑलरेडी भरलेले आहेत, आपण आधी कसं होतं की ते ऑफलाईन होतं सगळं, जे फंड यायचं वगैरे, त्यामुळे त्यातून 5-5 रुपये कापून घेतले होते. परंतु आता सिस्टीम 2-3 वर्षापासून ऑनलाईन झालेली आहे, त्यामुळे ते 5-5 हजार घेतलेले पूर्ण माघार गेलेत म्हाडाकडे. आपण आता त्या लाभार्थ्यांना पुढचा हप्ता जो 50,000 प्लस त्याचे जे 5,000 घेतलेले आहे 55,000 असा तो रिटर्न टाकणार आहोत.
तुमच्याच मुद्द्याला धरून सांगतो, म्हाडा म्हणजे काय? म्हाडा जाफर आपल्या नगरपंचायतमधून म्हाडा कसं येईल?
ही जी आपली प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत जे घटक नंबर चौथा आहे PLC, beneficiary led construction, याची जी संरक्षण कुठली एजन्सी, संरक्षण जी कॉर्डिनेशन एजन्सी आहे ती म्हाडा आहे.
संरक्षण.
त्यामुळं जे फंड डिस्बर्समेंट होतं या योजनेअंतर्गत ते म्हाडाकडून होतं आपल्याला.
पण जे कर जे 5,000 तुम्ही म्हणता की आता इश्यू झाला आहे, हे पहिलं तुम्ही नोटीसद्वारे का नाही कळवलं जनतेला?
हां, कसं असतं, नोटीस द्यायची नसते ह्याच्या अंतर्गत. ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीचा बांधकाम घेतो त्याच्या अंतर्गत जर आपल्याला परवानगी द्यायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला विकास शुल्क आकाराची हे नगर परिषदला अधिकार आहे. त्यामुळे त्याचं नोटीस द्यायचं काहीच गरज नसते.
काही काही लाभार्थ्याने हे रीतसर त्याची परवानगी घेतलेली, 5,000 रुपये भरूनही घेतले, पहिले 3 भरले, नंतर 5 भरले.
आता मी तुम्हाला तेच सांगितलं की 3000 जे घेतले त्याचा नगरपंचायतचा संबंध नाही, ते एजन्सीने त्यांचे प्रायव्हेट चार्जेस घेतले. आणि जे 5000 रुपये आपण घेतो आहे ते आपण नगरपंचायतच्या पावतीवर रीतसर टॅक्स म्हणून घेत आहोत आणि ते त्याच्यावर आपल्या नगरपंचायत शिक्का आहे, नगरपंचायतचं नाव आहे, ते कोणाच्याही कुठल्याही व्यक्तीच्या खिशात जाणार नाही, ते नगरपंचायतच्याच अकाउंटला राहणार आहे आणि त्याचे सर्व कायदेशीर दृष्ट्या आपण करणार आहोत.
ते नगरपंचायतचा टॅक्स कमी होईल का? समजा लाभार्थ्याचा टॅक्स कमी होईल का? म्हणजे घरपट्टी, नळपट्टी त्याच्यातून.
म्हणजे कसं, हा.
त्या 5,000 त्याच्यात नाही
नाही नाही, घरपट्टी नळपट्टी हा वेगळा टॅक्स झाला आणि ज्यावेळेस आपण एखादं घर बांधायला घेतो त्याच्यासाठी जे बांधकाम परवानगी असते त्याचा वेगळा आपण हा विकास शुल्क घेतो.
काही कर्मचारी इथं काम करत असताना इथले जे नकल नकल काढायची असली तर ती दुसऱ्या झेरॉक्समधून काढल्या जाते, त्या संदर्भात काय बोलणार तुम्ही?
ह्याच्याबद्दल मी माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
आणि आमच्याकडे सबूत आहे, व्हिडिओ आहे त्याचा.
नाही, याच्याबद्दल मी थोडं माहिती घेतो आणि मग सांगतो. सध्या मला याचं माहिती.
आणि जी पावती दिल्या जाते नगरपंचायतची, तिच्यावर आक्षेप लाभार्थी घेत आहे, त्याचं काय सांग?
कोणती पावती आपली?
ही जी पिवळी पावती 5,000ची दिल्या जाते,
हां, त्याच्यावर मी लाभार्थ्यांना इतकं सांगू इच्छितो की ती पूर्णपणे लिगल पावती आहे, त्याच्यावर आमचा शिक्का आहे आणि वैयक्तिक ती आमच्या नगरपंचायतची पावती आहे आणि ती नगरपंचायतच्या फंडामध्ये ते पैसे जमा होणार आहे.
आज जो
त्याच्याबद्दल एक म्हणजे 0% सुद्धा डाऊट घ्यायची काही गरज नाही आहे.
आज जो मोर्चा झाला याच्यात काय समाधान काढलं तुम्ही?
हां, आज जो मोर्चा आला त्यांचं आम्ही आता निवेदन स्वीकारले, त्याच्यावर आता मी सविस्तर म्हणजे सगळ्यांशी चर्चा वगैरे करतो, त्याची माहिती घेतो आणि तसंच आम्ही त्यांना अहवाल देईल.
शेवटचा.
आम्ही जितक्या लवकरात लवकर ही सगळी प्रोसेस आहे, ज्या लोकांची घरं पूर्ण झालेत, ज्यांचं जिओ टॅगिंग कंप्लीट झाले आणि ज्यांचे फोटो आलेत आपल्याला, त्यांचा लवकरात लवकर प्रोसेस कंप्लीट करून आम्ही पाचवा हप्ता द्यायचा म्हणजे लवकरात लवकर प्रयत्न करणार आहोत.
लाभार्थी म्हणतात की बरेच दिवस झाले बांधकामाला आमच्या 4 हप्ते मिळाले, पाचवा हप्ता मिळत नाही आणि जोपर्यंत आम्ही पैसे 5,000 रुपये देणार नाही तोपर्यंत आमच्या खात्यात म्हणजे चेक पडणार नाही. खरं आहे का?
ही 4 वर्षापासून जे थांबलं होतं त्याच्यासाठी काय झालं होतं की सेंटरचा शेअर आला नव्हता, त्यामुळे हे गोष्टी थांबून होत्या. परंतु आता सेंटरचा आपल्याकडे शेअर आलेला आहे. ज्यांची घरं कंप्लीट होतील, ज्यांचे जिओ टॅगिंगचे फोटो आणि हे येतील आणि ज्यांनी आपलं विकास शुल्क वगैरे भरलेला आहे त्यांचा आपण पाचवा हप्ता लवकरात लवकर ती प्रोसेस म्हाडाकडे करणार आहोत.
ठीक आहे.